हॅलो, Healing Power Tips चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, मी पण छान आहे. आज आपण आपल्या त्वचेची काळजी या विषयावर बोलणार आहोत. आणि थोडी जर आपण त्वचेची काळजी घेतली ना तर त्वचेवर पिंपल्स येणं, काळे डाग येणं, डोळ्याभोवती काळे वर्तुळ होणं ते होणार नाहीत. आणि होठ पण आपले काळे पडतात वयानुसार थोडंसं. तर थोडी काळजी घेतली ना तर आपली त्वचा तशी छान राहू शकते. आता यासाठी मी तुम्हाला एक आपल्या किचनमध्येच असणाऱ्या वस्तूतून कसं आपण आपल्या चेहऱ्याला लावण्यासाठी लेप बनवायचा आणि तो लावायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही प्रमाण आणि ते लक्षात घ्या. तर आपल्या किचनमध्ये आपल्या सर्वांकडे मसुराची डाळ असतेच, लाल डाळ, ती घ्यायची. ती तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार चार चमचे, दोन चमचे आणि ती डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि छान अशी गाळून, कपड्यांनी गाळून आणि असं वस्त्र गाळ ते छान करून घ्यायचं. आणि समजा ते जर दोन चमचे, तीन चम दोन चमचे असेल किंवा तीन चमचे असेल तर मग त्याच्यामध्ये दीड चमचा डाळीचं पीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी चमचाभर हळद टाकायची. आणि जर सम आणि हे सर्व करून ठेवायचं, असं हळद ते टाकून सर्व करून ठेवायचं. आता ज्यावेळेस तुम्हाला लेप लावायचं आहे तर मग त्यावेळेस हे पूर्ण जे मिश्रण आपण करून ठेवले ते एक चमचा घ्यायचं, त्याच्यामध्ये चिमूटभर आपलं तुरटी टाकायची आणि ते दुधामध्ये भिजवायचं. दुधामध्ये भिजून त्याच्यामध्ये दोन थेंब दोन तीन थेंब आपले खोबरे तेलाचे टाकायचे आणि ते चांगलं लिप्त करायचं, पूर्ण असं फेटायचं आणि आपल्या चेहऱ्यावर लावायचं. चेहऱ्याला लावायचं आणि पंधरा मिनटं तसंच ठेवायचं. थोडंसं ते सुकलं का, म्हणजे चांगलं सुकू द्यायचं आणि मग नंतर चेहऱ्यावर पाण्याचे हे मारायचे, हपके मारायचे असे हाताने, ते थोडंसं ओलं करायचं, कारण चेहरा असा घासायचा नाही, ते घासलं ना आपली त्वचा एकदम नाजूक असते, मग चेहरा आपला थोडासा कुणाला सहन होतो, कुणाला ते लाल पण होतो, मग त्याच्यामुळं ते घासून नाही काढायचं. आधी थोडं पाणी मारायचं चेहऱ्यावर, थोडा ओला करायचा आणि ते हलवा हळूवारपणे असं चेहऱ्याला बोटाने फक्त मसाज द्यायची आणि बोटाने मसाज देऊन देऊन ते असं पूर्ण काढायचं आणि मग नंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर त्याला तुम्ही जी तुम्ही कोणती क्रीम वापरत असाल त्या क्रीम क्रीमनी मसाज करायचं आणि मग बघा तुमचा चेहरा एकदम ग्लो करेल. आणि हे तुम्हाला आठवड्यातून परत दोन वेळेस लावायचे, रोज लावायची गरज नाही.
आणि जर जास्त तुमचा चेहरा काळवंडलेला असेल, जास्त हे झालेला असेल तर मग तुम्ही आठवड्यातून तीन वेळेस लावू शकता किंवा दिवस आड पण तुम्ही लावू शकता. याने काही साईड इफेक्ट होत नाही, काही त्रास होत नाही, काही नाही. तुम्ही लावून बघा आणि बघा तुमचा चेहरा किती ग्लो करतो आणि किती छान होतो. सर्व सुरकुत्या जाणार, डोळ्याभोवती काळा असेल ते जाणार, चेहऱ्यावर काळे डाग असतील ते जाणार, तुम्हाला जर पिंपल्स असतील ते पण जाणार. आणि तुम्ही हा खरंच हा उपाय करा आणि मला कमेंटमध्ये तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.